नमस्कार मित्रांनो, श्री स्वामी समर्थ, रामकृष्ण हरी. मित्रांनो, वारी येते आणि वारी म्हणजे केवळ पंढरपूरला चालत जाणं नव्हे, तर वारी म्हणजे सदेह वैकुंठाची वाट चालणं असा त्याचा अर्थ होतो. तर आजच्या व्हिडिओत आपण ही गोष्ट जाणून घेणार आहोत. व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. प्रत्येकाने एकदा तरी वारीचा अनुभव घ्यावा असं म्हणतात. या वारीत जाण्याने नेमके मिळतं तरी काय, चला जाणून घेऊया. 6 जुलै रोजी आषाढी एकादशी आहे आणि त्यानिमित्ताने पंढरी रायाच्या भेटीसाठी वैष्णवांचा थवा पंढरपूरला वारीसाठी निघाला आहे. त्यात ज्ञानोबा, तुकाराम, निवृत्तीनाथ, मुक्ताबाई या संतांची मांदियाळीही पालखी रूपात सहभागी होते तेव्हा आनंद दुणावतो. या सोहळ्याचा शब्दानुभव घेऊया. वारकरी संप्रदायाचा महामंत्र आहे. गेली 750हून जास्त वर्ष वारी अव्याहतपणे सुरू आहे. भक्तांसाठी दिंडी, भजन, कीर्तन, रिंगण, खेळ याचसोबत विविध संतांच्या पालख्यांचे दर्शन घेणे हा जिव्हाळ्याचा विषय आहे. आळंदीहून प्रस्थान ठेवलेली श्रीमंत श्री संत ज्ञानेश्वर माऊलींची पालखी आळंदी ते पंढरपूर या अखिल विश्वाची उत्पत्ती करणाऱ्या दयाघन पांडुरंगाच्या दर्शनार्थ निघाली आहे. आपणही सगळे या पालखी सोहळ्यात समाविष्ट होतो आहे. आपण प्रत्येकाने अशी भावना करायची की जणू माऊलींची पालखी माझ्या खांद्यावर आहे आणि रामकृष्ण हरीचा गजर करत आपल्या जागेवरून व्हाया आळंदी ते पंढरपूरला जायचं आहे. कारण या परंपरेचे महाराष्ट्र 750हून अधिक वर्षापासून अत्यंत निष्ठापूर्वक आणि संपूर्ण समर्पण भावनेने आचरण करत आहे. लाखो वारकरी, हजारो मृदुंग, हजारो वीणे आणि लक्षावधी टाळ घेतलेली पाऊले जेव्हा पंढरीच्या वाटेने चालतात तेव्हा संपूर्ण विश्व आनंदाने कोंदून जाते. मैलोगणिक तो नामध्वनी पुढे आपल्या कानावर पडत असतो आणि लक्षावधी वारकरी ऊन, पाऊस, वारा, वादळ, तहान भुकेची पर्वा न करता मार्गक्रमण करीत असतात. कायम वाटतं वारी म्हणजे मानवा मानवांमध्ये सलोख्याचे, प्रेमाचे संबंध निर्माण होऊन अखिल जग सुखी व्हावं, समाधानी व्हावं यासाठी एक उदात्त ध्येयाच्या दिशेने टाकलेलं पाऊल म्हणजे वारी. आणि या उत्तमच ध्येयाचा अंगीकार करण्यासाठी व्रतस्थ वृत्तीने झटणारी व्यक्ती म्हणजे वारकरी. वारी म्हणजे केवळ पंढरपूरला चालत जाणे नव्हे, तर वारी म्हणजे सदेह वैकुंठाची वाट चालणं. वारी म्हणजे देवभक्त भेटतील आतुरता. वारी म्हणजे अंधारातून प्रकाशाकडे जाणारा प्रवास. वारी म्हणजे जीवाशिवाच्या मिलनाची प्रक्रिया. वारी म्हणजे मनुष्याच्या देवत्वाच्या दिशेने चाललेला अखंड प्रवास.
वारी म्हणजे देव शोधता शोधता स्वतःच देव होऊन जाणं. वारी म्हणजे वारकऱ्यांचं एकमेकांप्रती जिव्हाळा आणि नातं, जे फक्त युगे 28 उभ्या असणाऱ्या त्या महाराष्ट्राच्या लाडक्या दैवताचे अर्थात पांडुरंगाच्या दर्शनार्थ आहे. वारी हा भगवत गीतेचा नुसता आविष्कार नसून भक्तिप्रेमाची अनुभूती घेण्याची ती सहज स्थिती आहे. परब्रह्माला डोळ्यांनी पाहत विवेकाच्या दिशेने होणारी उत्तम वाटचाल म्हणजे पंढरीची वारी. मानवी जीवनात परिवर्तनाच्या दिशेने पडणारे विवेकी पावलं म्हणजे वारी आहे. याच वारीत वारकरी भजन, कीर्तन, ओव्या, अभंग म्हणत पंढरीच्या दिशेने प्रस्थान ठेवतात. आपणही या माध्यमातून एक तरी ओवी अनुभवत या वारीत सामील होण्याचा प्रयत्न करूया. संत साहित्यात हजारो ओव्या आणि अभंग समाविष्ट आहेत. अशाच काही ओव्यांच्या वारीच्या निमित्ताने रसास्वाद घेण्याचा प्रयत्न करणार आहे. जगद्गुरू तुकाराम महाराज म्हणतात, कोणामुखे ऐसी ऐकेन मी मात, चाल तुझ पंढरीनाथ बोलवितो. मग मी न धरी आस मागील बोभाट, वेगी धरीन वाट माहेराची. निलाजिरे चित्त करीते तळमळ, केधवा देखती मूळ आले डोळे. तुका म्हणे कै भाग्याची उजरी, होईल पंढरी देखावया. अर्थात पंढरीनाथ तुला बोलवतो आहे, तू चल, अशी शुभवार्ता मी कोणाच्या तोंडाने ऐकेन? मग मी संसाराची आशा, अपकीर्तीची भीती न बाळगता सत्वर गतीने पंढरी माहेराची वाट धरीन. माझे चित्त लोकलाजेची पर्वा न करता पंढरीहून पंढरीनाथाचे बोलावणे कधी येईल या आशेने वाटेकडे दृष्टी लावून तळमळत राहिले आहे. जगद्गुरू तुकाराम महाराज म्हणतात, माझे पंढरी पाहण्याचे सौभाग्य कधी उजळणार काही कळत नाही. हीच त्या लाडक्या विठुरायाच्या दर्शनासाठी सकल संतांच्या मनातली भावना आहे. पुंडलिकावरदा हरिविठ्ठल, श्री ज्ञानदेव तुकाराम, पंढरीनाथ महाराज की जय. तर मित्रांनो, व्हिडिओ कसा वाटला कमेंट करून नक्की कळवा. आणि वारी, ही वारी म्हणजे सदैह वैकुंठ वारी आहे किंवा आपण सदैव वैकुंठाची वाट चालतोय हा अनुभव आहे. आणि चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.